आमचा प्रवास चालू झाला. आम्ही आज जाणार होतो मंदाकिनीच्या डोंगरावर धामणं आणण्यासाठी. पहाटे हा प्रवास चालू झाला. अंधारामध्ये
रस्त्याने आम्ही चालायला सुरुवात केली. नंतर मग प्रकाशाची हलकी चाहूल झाली. त्यानंतर मग आम्ही डोंगराळ भाग म्हणजे खर भाग होता तिथे चढत होतो. चढण्यासाठी खूपच दमछाक होत होती, तरी देखील आम्ही हळूवाररित्या हळूहळू चढत होतो. एकदाचं काही शिखर गाठलं. वरती गेल्यानंतर मग दादा आणि मी सोबत फोटो व्हिडिओसुद्धा काढत होतो. खूप सारे मोमेंट कॅप्चर करत होतो, कारण काय वरनं दृश्य खूप सुंदर दिसत होतं. निसर्गाची खेळती हवा पाहून मन खूप प्रसन्न होत होतं. चेतन होता, कुंदन होता, सोबत मामा देखील आमच्यासोबत होता. दादाने तर चक्क खूपच फोटोज आणि व्हिडिओज काढले. पोज देखील नवीन नवीन दाखवत होता. वर खूपच मज्जा येत होती. निसर्गाचं हे नटलेलं पहाटेचं दृश्य पाहून मनाला खूप आनंद होत होता आणि मन प्रसन्न होत होतं, कारण काय चहूबाजूनी आम्ही हे फोटोज काढले. त्याचसोबत मी देखील खूप खुश होतो, कारण काय निसर्गाची खेळती हवा पाहून माझ्या तर मनाला खूपच आनंद होत होता आणि धामणेसुद्धा आम्ही खूप वेचणार होतो. खूप झाडे दिसत होती, त्यामध्ये आम्हाला धामणांची झाडं शोधायची होती, त्याच्यामुळं आम्ही खूप सारे फोटोज काढले. नंतर मग शीतपेय म्हणून आम्ही थम्सअप थंडा पिला. खूप साऱ्या गप्पा गोष्टी तेथे बसून केल्या. नंतर मग आम्ही होल दगडीजवळ म्हणजेच होल स्टोनजवळ गेलो. तेथेसुद्धा मी
नंतर मग आम्हाला फर्स्ट झाड भेटलं ते धामणांचं. लगेच तिथं आम्ही सर्वजण खुडण्यासाठी तयार झालो, कारण काय पहिलंच झाड भेटलं त्यामुळं उत्सुकता शिगेला वाढली. कारण असं झालं की आता खूपच धामणे भेटणार, त्यामुळं आम्ही लगेच खुडायला सुरुवात केली. खूप खूप मोठे डोंगरसुद्धा दिसत होते. वरनं हे दृश्य पाहून मनाला खूप हायसं वाटत होतं आणि शुद्ध आणि खेळती हवा खूप सुंदर. त्यानंतर डोंगर तर खूपच हिरव्या रंगाने नटलेले होते, त्याच्यामुळं सर्वांना खूपच भारी वाटत होतं. आणि मंदाकिनी डोंगरावर हा प्रवास एक उल्लेखनीय असा आम्हाला वाटत होता, कारण काही शुद्ध हवा, खेळती हवा मिळत होती.
मनसोक्त आनंद घेऊन झाल्यानंतर पहिलं झाड भेटलं ते धामणांचं. लगेचच वेचायला सर्वांची सुरुवात झाली. सर्वजण वेचत होते. एक धामणाचं झाड भेटल्यानंतर पुन्हा झाडं शोधावी लागत होती, त्याच्यामुळे आम्ही इकडे तिकडे फिरत होतो. मी तर नुसते व्हिडिओजसुद्धा काढत होतो, त्याचसोबत माझी देखील व्हिडिओ काढत होतो.
खूप सारी मज्जा येत होती. त्यानंतर मग आम्ही घेतली गावरान डिश म्हणजेच पलसाची पानं. त्यानंतर मग आम्हाला भोजनासाठी जायचं होतं. तेवढ्यात मिळाली भरगच्च अशी खाली पडलेली धमणं. त्याच्यामुळे आम्ही तिथे धमणं वेचण्यासाठी थांबलो. दादा मात्र वरनं पाडत होता. नंतर मग आम्ही जेवायला बसलो. सर्वांनी चटणी भाकर आणली होती. कोणी फ्राय केलेला राईस तर कोणी चिवडा आणलेला होता.
खाऊन झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा प्रवासाला लागलो. धमणांची झाडं शोधत होतो. उन्हाचा तडाखा जास्त असल्यामुळे मी कॅप, शूज सर्व गोष्टी परिधान करून फिरत होतो. त्याच्यामुळे मला काही अवघड जात नव्हतं. खूप सारी मज्जा मला येत होती. चेतनने दगड फेकून खोली मोजली. खूप खोली होती हे त्याच्या दगडफेकीवरून समजलं. नंतर मग सर्वजण त्या दगडीचं परीक्षण करत होते. मी तर खूपच आनंदात होतो. घरगुती कामासाठी वापरली जाणारी कारव ही मला तिथे दिसली आणि मी तिथे नाचत बागडत फिरत होतो. नंतर मग दादाला मोह आवरला नाही, त्याने माझी पुन्हा एकदा व्हिडिओ काढली. मी तर डोंगररांगा खूपच जोराने चढत होतो. खूपच सारी मज्जा मला चढण्यासाठी.
चालत चालत राहिलो. कुंदन होता, मामा असेल, सर्वजण चालत चालत राहिले. खूपच खर भाग असल्यामुळे दमछाक तर होतच होती, पण मिशन पूर्ण करायचं होतं. वरनं दृश्य गावचं खूप सुंदर दिसत होतं. लोहपे बंधारासुद्धा दिसत होता. आम्ही आता मात्र मंदाकिनी डोंगराच्या शिखरावर जाऊन पोहोचलो होतो. त्यावरनं दृश्य खूप सुंदर दिसत होतं. खूप सारी ढमणं लागली होती. ते झाडसुद्धा आम्हाला पाहायला मिळालं. खूप सारी ढमणं लागली होती, त्याच्यामुळं खूपच मज्जा आली, कारण काय एकाच झाडावर एवढी ढमणं भेटल्यामुळे आम्हाला खूपच आनंद झाला. सर्वजण आपली पाय.
नंतर मग आमचं मार्गक्रमण चाललं होतं घराकडे. आम्ही हळुवारपणे उतरत होतो, कारण काय खूपच मोठ्या डोंगररांगा पार करायच्या होत्या, म्हणजेच काप पार करायचा होता. नंतर पोहोचलो लोहप्याच्या बंधारावर. तिथे खूप सारे आंघोळ केली आणि मनाला आणि शरीराला हायसं आणि गार केलं. त्यानंतर मग
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.